बुद्धाच्या धम्माचा आधार भीम होता, ज्योतिबाच्या संघर्षाचा निर्धार भीम होता. बुद्धाच्या धम्माचा आधार भीम होता, ज्योतिबाच्या संघर्षाचा निर्धार भीम होता. शाहूच्या चळवळीला पुढे नेणारा पाटील, समाज परिवर्तनाचा कर्णधार भीम होता.
समाज परिवर्तनाचा कर्णधार भीम होता.
तलवार एक धारी तर भीम दुधारी होता. समग्र क्रांतीची गगनभेदी ललकारी भीम होता. तलवार एक धारी तर भीम दुधारी होता. या समग्र क्रांतीची गगनभेदी ललकारी भीम होता. इतिहास आजही साक्ष देतो मनोज राजा, कारण भीमराव माझा साऱ्या जगाला डोक्याने भारी होता. भीमराव माझा डोक्याने भारी होता. हे गाणं मी मनोज दादाच्या आधी ऐकलं. संजय दादा गायकवाड दिवंगत कवी गायक यांच्या शैलीत गाण्याचा प्रयत्न करतो. आणि काय म्हणायचं आहे का, अहो काल जरी आमच्या घरी, अहो काल जरी आमच्या घरी नव्हतं पितळाच पांगा, अहो काल जरी आमच्या घरी नव्हतं पितळाच पांगा, आणि मग ही आज सोन्याच्या ताटात जेवते, आज सोन्याच्या ताटात जेवते रे ही बाबा साहेबाची खांदा. आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबा साहेबाची खांदा.
सोन्याच्या ताटात जेवते रे बाबा साहेबाची खानदान. सोन्याच्या ताटात ते बाबासाहेबाची खानदान.
काल जरी आमच्या घरी, आहो काल जरी आमच्या घरी नव्हतं तिथे असं पांदा, पांदा म्हणजे ताट, नव्हतं तिथे असं पांदा. आणि मग या जो सोन्याच्या ताटात जेवते रे. तुम्ही म्हणता सोन्याच्या ताटात कसे काय? तुम्ही आज तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुम्ही सोन्याच्या ताटात जेवा, जर्मनच्या जेवा का कशातही जेवा, हे बाबासाहेबांच्या संविधानाचा अधिकार आहे. कोणत्याही ताटात तुम्ही जेवू शकता. म्हणून आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खानदान.
जेवते रे बाबासाहेबाची खानदान. आज सोन्याच्या ताटात जेवते बाबासाहेबाची खानदान.
कुत्र मांजरे आमचं धन, कुत्र मांजरे आमचं धन, घरतानाची झोपडी होती, घरतानाची झोपडी होती, घरतानाची झोपडी होती. कालची परिस्थिती, कुत्रा मांजर आमचं धन, घर तणाची झोपडी होती. काल काल वेळोवेळी आम्हाला टाळत होतं पाणी. सौनावून अपेक्षा केली तो बाबा साहब के बंदे तो गाते रहेंगे, बजाते रहेंगे, लेकिन एक अल्लाह का बंदा बाबा साहब की शान में क्या लिखता है सुनो. काल वेळोवेळी आम्हाला टाळत होतं पाणी, नजरेच्या नजरेत आमच्या वाळत होतं पाणी. भीम के जैसा कर दिखलाना सबके बस की बात नहीं, गद्दारों को ये डर दिखलाना सबके बस की बात नहीं. उनके नाम से ही जालिमों की रूह कांपती थी कीर्तिनंद, दुश्मन को ये डर दिखलाना सबके बस की बात नहीं. और गाना कोई भी गा सकता है, लेकिन ये बातें बतलाना सबके बस की बात नहीं. आणि म्हणून म्हणून काल काल वेळोवेळी आम्हाला टाळत होतं पाणी, नजरेच्या नजरेत आमच्या वाळत होतं पाणी. जमलेल्या माझ्या मावल्या आहेत, काही जुने जुने आमचे म्हातारे आहेत. कालची परिस्थिती, काल वेळोवेळी आम्हाला टाळत होतं पाणी, नजरेच्या नजरेत आमच्या वाळत होतं पाणी. विहिरीत होतं पाणी, विहिरीत होतं पाणी, त्या आडात होतं पाणी, पण त्या पाण्यासाठी आमच्या डोळ्यात होतं पाणी. होतं की नाही? परंतु आज बाबासाहेबांनी परिस्थिती बदलवली. कशी आहे का कालची परिस्थिती आहे का पहिली? कुत्र मांजर आमचं धन,
मांजर आमचा धन,
घरतानाची झोपडी होती.
घरतानाची झोपडी होती, घरतानाची झोपडी होती.
आज माडी समोर गाडी, आज माडी समोर आहे सोन्यात हिरे मोती, आहे सोन्यात हिरे
काय सोन्यात हिरे
बन्सी गहू तांदूळ मऊ, अहो बन्सी गहू तांदूळ मऊ, सुक्या मेव्याची नाही वाट, सुक्या मेव्याची नाही वाट. आज सोन्याच्या ताटात जेवते रे, आज सोन्याच्या ताटात जेवते रे, ही बाबा साहेबाची खानदान. आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबा साहेबाची.
बाबा साहेबाची खानदान. जेवते रे बाबा साहेबाची खानदान.
आमचे दादा पंडित कांबळे सेलू खुर्द यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आली. जय भीम. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे काय, बळीरामजी दोडके आमच्या मामाकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आली. जय भीम. पॅड वादक शुभम दादा दोडके यांचे वडील, खरोखर एक कलावंत त्यांनी तयार केला.
दोन
दोन आहेत, दोन आहेत ते दादा भाऊ.
तांदूळ आहे ना.
अरे बाप, अरे बाप, अरे बाप, जय भीम. दादाला ओळखतो दादा, जय भीम. जय भीम. एका कलाकाराची कदर एक कलाकार करू शकते, कलाकाराच्या बापाने केलं म्हणजे गाणं बरोबर चालू आहे. आणि काय म्हणायचं आहे का, केला जोहार माये बाप. काल कालची परिस्थिती कशी होती आहे का? कालची परिस्थिती होती, कालची स्त्री गेली मुकाट्यानं सती, पण आजची स्त्री बनली या भारताची राष्ट्रपती बनलेली आहे. स्त्रियांना सक्षमतेने उभं केलं बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल लिहून, परंतु आजच्या स्त्रिया, आजच्या आपण हिंदू कोड बिल तर वाचलं नाही, परंतु बाबासाहेबांनी जे आपल्याला अधिकार दिले ते सुद्धा वाचन करत नाही. वाचायला पाहिजे. आपण काय करतो, महिला वर्गामध्ये एक नवीन फॅड घुसून दिलं सिरियलचं. ते कोणता रिश्ता होते सिरियल? कोणता? पवित्र रिश्ता. आणि त्या सिरियल मध्ये कोणताच रिश्ता पवित्र नाही, कोणताच नाही, तीच नाही. इव्हन कोणतीही सिरियल घ्या, काय असते, एका सोबत लग्न होते. मी सांगतो आता, मी कोणतं सिरियल पाहत नाही, प्रत्येकाचा एकच मॅटर आहे प्रत्येक सिरियल. एका सोबत लग्न होते, मग ते मरून जाते, कुठेतरी गायब होते, मग दुसऱ्या सोबत, मग ते आल्यावर ते पुन्हा जिवंत होऊन येते त्याच्यामुळे, मग ते त्याच्या संसारामध्ये कालवा कालव करते, ते तिसऱ्या सोबत मग ते लग्न करते. हे काय पवित्र रिश्ते आहेत का? बाबासाहेबांना सांगितलं तुम्ही तुमच्या जीवनाचे उद्धार करते आहात. बुद्धाने सांगितलं अंतदीप भव, आणि तेच सेवालाल महाराजांना सांगितलं तमस तमार जीवने मोजाळा करेवायचे. सांगितलं की नाही? बुद्धाला तथागत म्हणतात. तुकाराम महाराजांनी बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. त्याचा अर्थ तेच. सगळ्या महापुरुषांची विचारधारा एक, परंतु आपण वाचत नाही, आम्ही नाचतो. आणि आपण कितीही नाचलो तर आपल्याला नाचाच म्हणणार, आपल्याला कोणी बालगंधर्व करत नाही. कारण आमच्यातला गणपत पाटील नाचला तर त्याला नाचा म्हणतात, आणि त्याचा नारायण श्रीपाद राजहंस तो नाचला तर त्याला बालगंधर्व म्हणतात. तुमची किंमत नाचच होती, नाचू नका, वाचा. आणि म्हणून गेला जोहार माय बाप, गेला जोहार माय बाप, स्वाभिमानानं जय भीम करतो, स्वाभिमानानं जय भीम करतो.
स्वाभिमानाने जय भीम करतो.
देव दगडाचे फेकून दिले, देव दगडाचे फेकून दिले, तथागताचे चरण धरतो, तथागताचे चरण धरतो, तथागताचे. क्या टायमिंग है दादा, टायमिंग क्या है देखो. देव दगडाचे फेकून दिले, तथागताचे चरण धरतो. चरण धरणाऱ्या माणसाकडून शंभर रुपये आले. टाळ्या वाजवा एकदा. तथागताचे चरण धरले. लोक म्हणतात आम्ही या या जातीत जन्मलो, त्या त्या जातीत जन्मलो. अरे तुम्ही सांगायचं आमच्या मागात एक राजा होऊन गेला, राजा प्रसेनजित. सुरुवातीला बुद्धाचा विरोधक होता, नंतर बुद्धाचा अनुयायी झाला. आम्ही आजकालचे बुद्धाचे अनुयायी नाही. आमच्या नावापुढे नाक लिहायचे, म्हणजे ते नाग नावाचा अपभ्रंश आहे. या दादाच्या आजाच्या नावामागे नाकच लिहायचे आणि मायातीच लिहायचे. विजय तुकाराम बहादुरे, अधीक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे वसतिगृह पुसद या आमच्या सरांकडून दोनशे रुपयाची भेट आली. एकदा टाळ्या वाजवा, देणाऱ्यासाठी तरी वाजवा, देऊ नका. आणि म्हणून काय म्हणायचं, देव दगडाचे फेकून दिले, तथागताचे चरण धरतो,
तथागताचे चरण, तथागताचे चरण.
देवाचं देणं काही लावून हो, माझ्या भीमाचं देणं काही ना उणं, आता नाही कशाची वाद, आता नाही कशाची वाद. आणि मग आज सोन्याच्या ताटात जेवते, आज सोन्याच्या ताटात जेवते. मी पण विसरलो विसरलो इकडे इशारा करायला. आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खान, आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खान. आणि मी जरासा वेळ घेतो, चालते. मामाने एवढ्या परिश्रमातून एवढा मोठा कार्यक्रम उभा केला, साध्या साध्या सुध्या माणसाची गोष्ट नाही. एक माणूस माणूस काहीच करू शकत नाही सपोर्ट शिवाय. परंतु मामासाठी चार ओळी सांगतो. मुसीबत में शरीफों की शराफत कम नहीं होती, करो सोने के सौ टुकड़े मगर कीमत कम नहीं होती. पकाई जाती है मेहनत के पसीने की रोटी, बासी भी मिल जाए तो लज्जत कम नहीं होती. बासी भी मिल जाए तो लज्जत कम नहीं होती. शेर अभी पूरा नहीं हुआ. और मेरे कुछ नौजवान भाई भी बैठे हैं, उनके लिए क्या कहना है. कशिश कुछ और बढ़ जाती है, चाहत कम नहीं होती. कशिश कुछ और बढ़ जाती है, चाहत कम नहीं होती. बिछड़ के हमने देखा है, मोहब्बत कम नहीं होती. और मेरे माँ बाप ने यही तालीम दी मुझको, बुजुर्गों की दुआ लेने से इज्जत कम नहीं होती. मला फक्त एवढा आशीर्वाद आहे, याच्यापेक्षा चांगलं गायलं पाहिजे. गाणारे भरपूर आहे, मी तुमच्यासाठी नवोदित आहे, कारण मी जास्ती गात नसतो. नाचणारे भरपूर असतील, गाणारे भरपूर असतील, बाबासाहेब सांगणारे कमी आहे. समाजाची आज ही व्यथा आहे. मी नेहमी वेळोवेळी सांगतो की लोक सांगतात आरक्षण म्हणजे काय, वाचा. या लोकांना सांगा, आरक्षण हे जातीवर किंवा धर्मावर अवलंबून नाही. त्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे, reservation is totally depends upon people social status. लोकांच्या सामाजिक दर्जावर अवलंबून रिझर्वेशन आहे. हे लोक बोंबलतात, म्हणतात या जातीला आहे, त्या जाती नाही. वाचा. कारण उदाहरण म्हणून सांगतो, जितन राम मांझी नाव ऐकलं असेल, बिहारचे सीएम होते तुम्ही. सहा महिने हिंदुस्थानी आवाम मोर्चा त्यांच्या पार्टीचं नाव. दिसायला एकही काळा माणूस नाही, तेवढा काळा माणूस, एकदम एकदम कलर जायगा पैसा वापस या लेवलचा. आणि त्या जितन राम मांझीला सहा महिने सीएम राहिला. त्यांच्या जातीचं नाव मुसाहार. मुसाहारचा अर्थ होतो मूस म्हणजे उंदीर आणि ते उंदराचा आहार खाणारे लोक, गरीब लोक, काळेकुट्ट लोक उघडे राहतात. एससी शेड्यूल कास्ट मध्ये एकशे छप्पन जाती आहेत. आपण छप्पन म्हणतो, आपल्याला माहित नाही. एकशे छप्पन जाती आहेत, छप्पन गट आहेत. आणि आपला महार थर्टी सेवन, मांग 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 फोर्टी वन काहीतरी आहे. प्रत्येक जातीचा आहे. हे जातीचे गट छप्पन आहेत, एकशे छप्पन जाती आहेत. त्यामधली मुसाहार कम्युनिटी. मला सांगा बरं, रिझर्वेशन नसतं तर उंदरं खाणाऱ्याला सीएम होऊ दिला असतं का? होऊ दिलं असतं का? ही बाबासाहेबांच्या संविधानाची ताकद आहे आणि हे कोणी सांगत नाही. म्हणून आणि मग तालुक्याच्या ठाई पायी, तालुक्याच्या ठाई पायी जात होता माझा बाप,
जात होता माझा बाप, जात होता माझा बाप,
आज जपान अमेरिकेला, आज जपान अमेरिकेला जातो बसून विमानात, जातो बसून विमानात,
जातो बसून विमानात.
गावभर बोली सोडून दिली, आता इंग्लिश बोलतो छान. बाबासाहेबांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु बाबासाहेब एका पुस्तकात लिहितात, नुसतं शिक्षण वाघिणीचं दूध नाही रे, इंग्रजी शिक्षण वाघिणीचं दूध आहे. जगाची भाषा इंग्रजी आहे. तुमच्या मराठीला आणि तुमच्या हिंदीला कोणी कुत्र विचारत नाही. असं म्हणत नाही की आपल्या भाषेचा अभिमान बाळगायला पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं, माझ्या मराठीच्या बोलू कौतुकी. खूप आपली सुंदर भाषा आहे, परंतु आपल्या भाषेबरोबर परकीय भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. बाबासाहेबांनी बहुभाषिक व्हा म्हणून एक चांगलं मोठं एक चांगलं भाषण आहे बाबासाहेबांचं. बाबासाहेबांचं खंड भाषण खंडामध्ये इंग्रजी भाषा यासाठी म्हणतो की जगात कुठेही गेले तर ती भाषा आपल्याला लोक काय सांगतात, शासनकर्ते लोक मातृभाषेत शिक्षण द्या, त्याचे पोरं इंग्लिश मिडियमला शिकवायचे आणि आपल्याला मातृभाषेत द्या. मी शाळेतच शिकवतो, झेडपी शाळेत. मातृभाषेत शिकणारा खिचडीवरचा पैलवान इंग्रजी भाषेत त्याला ऐकल का नाही, याला नोकरी लागल का? साहजिकच मोफत आणि सक्तीचं शिक्षण कलम पंचेचाळीस वर लिहून बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, परंतु तेच आपल्या या संधीची माती करणारे लोक वर सत्तेत बसलेले आहेत. आजही या देशात पेशवाई जिवंत आहे सर, आजही या देशात पेशवाई जिवंत आहे. मग सांगा याची कुणाला खंत आहे? आजही या देशात पेशवाई जिवंत आहे, मग सांगा याची कोणाला खंत आहे?
बाबासाहेबाच्या लेकरांनो, आपण आपसात भांडतो म्हणून आपल्यावर राज्य करीत तो मनूचा पंथ आहे. गावंढळ बोली सोडून दिली, आता इंग्लिश बोलतो छान का? Life become easier and more beautiful when you can see good in other people. ही चार ओळी मी वाचलं कुठेतरी. तुमचं आयुष्य खूप सुंदर होईल ज्यावेळेस तुम्ही इतरांमधल्या चांगल्या गोष्टी शोधसाल. हे वाचलं वाचलं आणि हे समजलं अर्थ कशामुळे? शिकल्यामुळे. शिक्षण वाघिणीचं दूध आहे आणि ते आम्ही पिलन म्हणूनच गुरगुर करायला इथे बसून. आणि म्हणून म्हणून हो, नंतर आणि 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 काय म्हणायचं आहे का? गावंढळ बोली सोडून दिली, आता इंग्लिश बोलतो छान. आणि मग आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबा साहेबाची खान, आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबा साहेबाची खान.
आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबा साहेबाची
आणि गीताचा शेवट करतो. शेवट करण्यापूर्वी चार ओळी सांगतो. कुठलाही कलावंत असू द्या, त्याच्यातले चार गोष्टी जरी आपण आत्मसात केल्या, मी तर सांगतो पंचशिलातले एकच शील घ्या, सुरा मेरे मद्य पमादट्ठाना वेरमणी सिक्खापदम समाधियामि, तेव्हाच आपण खरे बुद्ध झालो म्हणून समजू. आणि या चार ओळी काय आहे का दादा सुन, हम सायादार पेड़ सारे जमाने के काम आए, जब सूखने लगे तब जलाने के काम आए, कच्चा समझकर बेचना देना मकान, शायद ये मुश्किल में कभी सर को छुपाने के काम आए. और तलवार की टूटी मयान भी कभी फेंकना नहीं, तलवार की टूटी मयान भी कभी फेंकना नहीं, मुमकिन है कि दुश्मनों को डराने के काम आए. आणि आणि काय म्हणायचं आहे का? काल मुर्द्यावरचे कपडे तेही मिळत नव्हते, तेही मिळत नव्हते,
तेही मिळत नव्हते नीट.
काल मुर्द्यावरचे कपडे तेही मिळत नव्हते नीट, तेही मिळत नव्हते नीट. बाबा भीमाच्या पुण्याईने, बाबा भीमाच्या पुण्याईने आता लागले टायन बूट, आता लागले टायन बूट.
आता लागले टाळे कोट.
हम ईंट का जवाब पत्थर से देना जानते हैं और जान के बदले जान लेना भी जानते हैं. हम खैरलांजी का बदला तो आज भी ले सकते हैं पाटिल, मगर गौतम के घराने से ताल्लुकात रखते हैं. आणि म्हणून काल मुर्द्यावरचे कपडे तेही मिळत नव्हते नीट,
तेही मिळत नव्हते नीट, तेही मिळत नव्हते नीट.
बाबा भीमाच्या पुण्याईने, बाबा भीमाच्या पुण्याईने आता लागले टाळे बूट,
आता लागले टाळे बूट, आता लागले टाळे बूट.
मनोज राजा समाजा माझा, मनोज राजा समाजा माझा, आता मिळतो या मानपान, आता मिळतो या मानपान. आज सोन्याच्या ताटात जेवते, आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खानदान. आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खानदान. आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खानदान.
बाबासाहेब
आज सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खानदान. सोन्याच्या ताटात जेवते रे बाबासाहेबाची खानदान.
बाबासाहेब.